नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. भारत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन रायगडमध्ये उत्साहात साजरा करण्यात आलाय. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते रायगड अलिबाग पोलीस परेड मैदानात मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलंय. यावेळी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्ती, सामाजिक संस्था यांचा सन्मानचिन्ह देऊन मंत्री आदिती तटकरे यांनी गौरव सुद्धा केलाय. यावेळी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक आचल दलाल, रायगड जिल्हा परिषद मुख्याधिकारी नेहा भोसले यांच्यासह मान्यवर पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते.
तर भारताची ताकद संपूर्ण जगाला दाखवून दिली आहे आणि हाच
ज्ञानाचा वापर याच्या आधारे आपण विकसित रायगड जिल्हा साकार करू शकतो. जगातील अत्याधुनिक
महत्त्वपूर्ण योगदान दिले त्याबद्दल त्यांचा सन्मान बेवारस मयत.
जिल्हा बळ बळकट करण्यासाठी सहकार्य करावे असे मी आवाहन करते. राज्य शासन आणि टाटा समूह यांच्या माध्यमातून रोहा इथे कौशल्यवर्धन केंद्र शिक्षणाचे नवे दालन उभारले जात आहे. हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून मे दोन हजार सव्वीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल आणि दरवर्षी जिल्ह्यातील तीन हजार युवक युवती येथे प्रशिक्षण घेतील. मी आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या रायगडवासियांना, महाराष्ट्रवासियांना आणि देशवासियांना मनापासूनच्या शुभेच्छा देते. या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना, क्रांतिकाऱ्यांना सुद्धा आणि त्या तमाम नागरिक जे त्यावेळेला स्वातंत्र्य आपल्या स्वातंत्र्य मिळवण्याच्या चळवळीमध्ये सहभागी झाले त्यांनाही या निमित्ताने अभिवादन करते. आणि खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र, आपला देश हा विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये जे काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा सुद्धा सहभाग हा विकसित भारत तयार करत असताना विकसित महाराष्ट्र हा तितकाच अग्रेसर राहील अशी या निमित्ताने सदिच्छा व्यक्त करतो. सध्या स्थितीमध्ये स्क्रुटिनी होईपर्यंत थांबवण्यात आलेला आहे. स्क्रुटिनी झाल्यानंतर ज्या पात्र असतील त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित करण्यात येईल. मला आजच्या दिनी आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की आपल्या रायगड जिल्ह्याचा जो पोलीस विभाग आहे यांनी गेल्या तीन चार वर्षापासूनचा जर त्यांचा आपण परफॉर्मन्स बघितलं तर राज्यामध्ये प्रथम तीन क्रमांकांमध्ये आपलं रायगडचा पोलीस विभाग हा सातत्याने येत आहे. दीडशे दिवसांच्या या आपल्या कृती आराखड्यामध्ये सुद्धा आज न्यायसारथी चॅट बोटचं हे आपण आज लोकार्पण केलेलं आहे आणि याच्यातून प्रशासनाचं कामकाज आणखीन चांगल्या पद्धतीनं होणार आहे आणि नागरिकांच्या ज्या पोलीस विभागाकडच्या ज्या समस्या असतात या त्या निमित्ताने सोडवल्या जाणार आहेत. त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा म्हणजे ए आयचा वापर हा चॅटबॉटची निर्मिती करत असताना केलेला आहे. म्हणजे एखादा नागरिक हा त्यांना या चॅटबॉटच्या माध्यमातून सुद्धा तक्रार ही मांडू शकतो. या व्यतिरिक्त त्यांनी डिजी लॉकर वर रायगड पोलिसांचं ओळखपत्र हा एक नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आणि हा करणारा रायगड पोलीस विभाग हा पहिला आणि एकमेव विभाग आहे. या डिजी लॉकरवर त्यांची सगळी जी इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे आता त्यांना कागदोपत्री त्यांचं I D card नेण्याची गरज लागणार नाहीये. ह्या डिजी लॉकरवर त्यांचं I D card हे एकदा लॉग इन केल्यानंतर ते रजिस्टर्ड राहणार आणि मग कुठेही कागदपत्र फार आय डीसाठी वापरण्याची त्यांना गरज लागणार नाहीये. त्यामुळे या दोन सुविधांचं आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त ज्या ज्या रेस्क्यू टीम्स आहेत तालुकास्तरीय त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. पहिल्यांदाच प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद असेल आणि जे जिल्हा प्रशासन आहे यांच्या वतीने पहिल्यांदाच रेस्क्यू टीम्सचं तालुकास्तरीय आपण आज त्यांना सन्मानित केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या रेस्क्यू टीम्स आहेत त्यांना आपण सन्मानित करण्याचा हा पहिला आपला स्वातंत्र्य दिनाचा उपक्रम आहे. इतर वेळेला आपण ते जिल्हास्तरीय घेत असतो, या वेळेला आपण ते तालुकास्तरीय आपण त्यांना आमंत्रित केलं आणि त्यांचे आपण आभारी त्या निमित्ताने मानलेले आहेत. आरोग्य, वन, पोलीस आणि इतर विभागामध्ये सुद्धा ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, शंभर आणि दीडशे दिवसाच्या कामकाजामध्ये सुद्धा जे उल्लेखनीय कामगिरी करतायत त्यांचाही या निमित्ताने आपण सन्मान केलेला आहे. मी सर्व पत्रकार बंधूंचे सुद्धा या निमित्ताने आभार मानीन की आपल्या माध्यमातून सुद्धा आपण ज्या आपल्या रायगड जिल्ह्यातले हे सन्मान मूर्ती आहेत यांना आपण प्रचार आणि प्रसिद्धी देत असतात, त्यांचा योग्य तो सन्मान करत असतात. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला सर्व पत्रकार बंधू भगिनींना सुद्धा शुभेच्छा.